नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वाची खुशखबर आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधाने लवकरच तुम्हाला हे मोठे लाभ मिळणार आहेत आणि तुमच्या पगारामध्ये चांगली वाढ होणार आहे. तर कुठल्या प्रकारे आणि कशी वाढ होणार आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. हां, माझा विश्वास आहे तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल म्हणून मी सबस्क्राईब करायला सांगणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच मोठी खुशखबर मिळणार आहे. ती म्हणजे या नवीन वर्षामध्ये महागाई भत्ता, घरभाडे भत्तामध्ये मोठी वाढ होणार आहे. या संदर्भातील अधिकृत निर्णय सरकारकडून लवकरच घेणार घेण्यात येणार असल्याची मोठी बातमी समोर येत आहे. महागाई भत्तामध्ये होणार मोठी वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना आतापर्यंत डी एमध्ये मोठी वाढ मिळणार आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांच्या आधारे महागाई भत्तामध्ये जानेवारी चोवीसपासून पाच टक्क्याची वाढ करणे अपेक्षित आहे. म्हणजेच एकूण महागाई भत्ता एकावन्न टक्के होईल. म्हणजेच महागाई भत्ता पन्नास टक्केचा पार करेल. महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा पार झाल्यास सातवा वेतन आयोगानुसार घरभाडे भत्तामध्ये वाढ होणे नियोजित आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल. म्हणजेच घरभाडे भत्ता पुढीलप्रमाणे वाढ नियोजित आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना वास्तव्याच्या ठिकाणी एक्स वाय झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, अठरा टक्के आणि नऊ टक्के घरभाडे भत्ता अदा करण्यात येते. ज्यावेळी महागाई भत्ता पन्नास टक्केपेक्षा अधिक येईल त्यावेळेस एक्स वाय झेडमधील कर्मचाऱ्यांना तीस टक्के, वीस टक्के आणि दहा टक्के घरभाडे भत्ता होईल. ही त्याचा चार्ट आहे. तर असं जर झालं तर तुमचा एक बऱ्यापैकी चांगली रक्कम वेतनामध्ये वाढून मिळेल. आणि मित्र हो, तुम्हाला काय वाटते, ही वाढ झाली पाहिजे की नाही आणि व्हायला पाहिजे तर हे सरकार कधी वाढ करणार या संबंधात तुम्ही कॉमेंट्स करून नक्की लिहू शकता. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून राष्ट्रीय निर्देशांकानुसार तुम्हा सगळ्यांना महागाई भत्तामध्ये वाढ झाली पाहिजे. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम. पण चॅनलला सबस्क्राईब करा बंधूंनो. धन्यवाद.